मराठवाड्यात सर्व जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे तिथल्या रहिवाशांवर मोठे संकट ओढवले. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे भरून न निघणारे नुकसान झाले. पावसामुळे अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्यानं संसारोपयोगी आणि जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान झालं. अशा संकटसमयी मराठवाड्यातील बांधवांसाठी आम्ही कराडकर एम एच फिफ्टी ग्रुप मदतीला धावला. या ग्रुपने कराडकरांना मदतीचे आवाहन केल्यानंतर या आव्हानाला कराड तालुक्यातील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. अनेक दानशूर नागरिकांनी केलेल्या आर्थिक मदतीतून पूरग्रस्त कुटुंबांसाठी आवश्यक वस्तूंचे किट तयार करण्यात आले. यामध्ये संसारोपयोगी साहित्य, तीन महिन्यासाठी पुरेल एवढे धान्य, साड्या, अंथरूण तसेच मुलांसाठी स्कूल बॅगसह शालेय साहित्य बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील पंच्याहत्तर पूरग्रस्त कुटुंबांपर्यंत पोहोचवण्यात आले. आम्ही कराडकर एम एच फिफ्टी ग्रुपचे बावीस सदस्यांनी ही मदत बीडकरांपर्यंत पोहोचवली. कराडकर यांनी दाखवलेल्या या सहानुभूतीबद्दल मराठवाड्यातील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले.
आमच्यासाठी इतक्या लांबून आलं तर आमच्या आमच्या सांगवीत अ, ग- गल्लीला खूप खूप पाणी आलं, तर त्यां- तुम्ही आमचा हे केलं, मदत केली. हो, खूप खूप आभारी आहे आम्ही तुमचे. मदत केली आम्हाला, ते चांगलं केलं, आमच्यासाठी खूप केलं तुम्ही.
अय्या, तुम्ही कराडकरांनी आम्हाला खूप मदत केली.
आमचे तुमचे तुमचे उपकार आम्ही मरून नाही
आम्ही तुमचे खूप आभारी आहे.
आभार आहे.
विसरणार नाही. सर्व सर्व
चालेल, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचं. चला.
thebestthink team Beed.